लोकनेते नामदार प्रवीण भाऊ दरेकर यांचा वाढदिवस पोलादपूर तालुक्यात विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा. कालकाई माता क्रीडा व सामाजिक संस्थेच्या वतीनं संस्थेचे संस्थापक नामदार प्रवीण भाऊ दरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त पोलादपूर ग्रामीण रुग्णालय इथं ब्लँकेट व फळ वाटप तसेच पलचिल रुग्णालयात ब्लँकेट वाटप करण्यात आलं आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या घागरकोंड या गावातील शेतकरी शशिकांत उतेकर यांच्या गोठ्याच्या नुकसानीबाबत संस्थेच्या वतीनं नामदार प्रवीण भाऊ दरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोख आर्थिक मदत करण्यात आली. या कार्यक्रमाला मार्गदर्शक प्रसन्न पालांडे, तालुका अध्यक्ष वैभव चांदे, संस्थेचे अध्यक्ष राजेश सकपाळ, गिरीधर दरेकर, पोलीस पाटील श्रीधर जाधव, श्रीकांत पार्टे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सालागरे, डॉक्टर काकड, विजय दरेकर, माजी सरपंच गणेश कदम, उपसरपंच राजेश कदम, परशुराम दरेकर, भाजपा शहराध्यक्ष महेश निकम, प्रकाश दरेकर, नगरसेविका अंकिता निकम, भाजप सरचिटणीस आशुतोष दरेकर, गजानन पार्टे, संतोष सकपाळ, भारतीताई कदम, महिला तालुका अध्यक्ष झाडानीताई व बहुसंख्य भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष राजेश सकपाळ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना भाऊंच्या प्रती असलेली संस्थेची निष्ठा, भाऊंचं कार्य आणि यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसानग्रस्त झाल्यानं वाढदिवस सामाजिक उपक्रमानं साजरा करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार पोलादपूर तालुक्यात घेतलेल्या उपक्रमांचं सर्वत्र कौतुक होत आहे.